हाय नमस्कार, मी स्नेहल. आज तुम्हाला परकरची उंची कशी कमी करायची ते दाखवणार आहे. हा मापाचा परकर आहे, याची उंची साडे चौतीस आहे. आता आपल्याला या परकरची उंची कमी करून घ्यायची आहे. परकर पहिल्यांदा उलटा करून घ्यायचा आहे. या परकरची उंची आहे साडे सदतीस इंच. यातून आपल्याला तीन इंच कमी करून घ्यायची आहे. परकरच्या मध्यभागी तीन इंचाची लाईन आखून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडून लाईन आखून घेतल्यामुळे मशीनवर शिलाई करताना आपल्याला इझी जातं. या पद्धतीने परकर पकडून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारत जायचं आहे.
हे पहा, आपल्या परकरची उंची कमी करून झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास मला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. Bye bye.